नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 13 मार्च 2025 गुरुवारी होळी, तर 14 मार्च 2025 शुक्रवारी धुलिवंदन. मराठी वर्षातील शेवटचा सण होळी धुलिवंदन साजरी केली जाते. यावर्षी या सणाला विशेष योग जुळून आले आहेत. मीन राशीत बुध, शुक्र, राहू, नेपच्यून विराजमान आहेत. धुलिवंदना दिवशी सूर्याने मीन राशीत प्रवेश केला, त्यामुळे मीन राशीत पंचग्रही योग जुळून आला आहे. या योगाचा प्रत्येक राशीवर प्रभाव पडेल. मेष, व्यवसायात चांगल्या संधी चालून येतील. नोकरीत प्राधान्य मिळेल. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. महत्त्वाच्या कामात अडथळा आल्यास काळजी करू नये. कामाची कदर होईल. वृषभ, आर्थिक लाभ चांगले होतील. अनुकूल परिस्थितीचा लाभ घ्यावा. बरीच धावपळ होईल. काही बदल होतील, त्यामुळे व्यस्त राहाल. विचारपूर्वक मत व्यक्त करा, अन्यथा गैरसमज होतील. मिथुन, अनुकूल परिस्थितीमुळे महत्त्वाची कामे होतील. व्यवसायात व्यस्त राहाल. आर्थिक स्थिती चांगली राहील. मोठी गुंतवणूक काळजीपूर्वक करावी. क्वचित तणाव राहील. मदत मिळेल. कर्क, जमा खर्चाचे नियोजन विचारपूर्वक करावे. दगदग होईल. नोकरीत ताण कमी होईल. महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष करू नये. सिंह, जुनी येणी वसूल होतील, पण बरेच परिश्रमही होतील. काही अडचणींना सामना करावा लागेल. अनपेक्षित लाभ होतील. खर्चावर नियंत्रण ठेवावे. कन्या, महागड्या वस्तू विचारपूर्वक खरेदी करा. सफलता मिळेल. नोकरीत चांगले वातावरण लाभेल. तूळ, चांगली बातमी कळेल. मान प्रतिष्ठा वाढेल. प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. संयमाने वागा. वृश्चिक, वाहन जपून चालवा. अचानक लाभ होईल. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदारी मिळेल. ताण होऊन देऊ नये. काही कामे वेळेवर होतील. धनु, प्रियजनांचा सहवास लाभेल. आर्थिक बाजू बळकट होईल. अंदाज चुकणार नाहीत. भाग्य साथ देईल. मकर, आर्थिक आवक चांगली राहील. कटू गोड अनुभव येतील. परिश्रम करावे लागतील, त्याचे काही वाटणार नाही. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावे. चांगली बातमी कळेल. कुंभ, घाई करू नये. विलंब होईल. ताण घेऊ नये. विरोधक कारवाया करतील. काही अडथळे निर्माण करतील. संमिश्र ग्रहमान. मीन, नोकरीत चांगली संधी मिळेल. उल्लेखनीय कामगिरी कराल. व्यवसायात प्रगती होईल. प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नये. मुलांच्या यशवार्ता समजतील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.